माझ्या हातनं तुला मरण आलं तर कसं वाटेल?
अगं करतच काय, रोजी चार पाच तास घालवतो ना मी तुझ्या बरोबर, तरी असं का बोलतेस?
अरे दिवसातली उरलेली काही मिनिटं मला खूप एकटेपणा येतो म्हणून.
अगं पण मला खतम करून तू काय एकाची अनेक होणार आहेस का?
तुझ्या मृत्यूनंतर काय होईल हा मुद्दा महत्वाचा नाहीये. आता माझ्या एकटेपणाला तू जबाबदार आहेस.
अरे एकटेपणाला दुसरा माणूस कसा काय जबाबदार असतो बरं? हा हा थेट नवऱ्यालाच?
हो मग लग्न केलं ना त्यानं, मग नवरा म्हणून माझं ऐकलंच पाहिजे. म्हणजे कामाबिमाचं सोडा, पण मी काय बोलतीये ते लक्ष नको द्यायला.
हो पण म्हणून काय खटला भरायचा? हो मग सगळे नवरे मंडळी लग्न झाल्या झाल्या थेट तुरुंगातच रवाना होतील की.
नाही नाही, सगळ्या नवऱ्यांसाठी धडा असेल हा. असा गाजवा तुम्ही खटला की ताळावर येऊन जाते नवरा कंपनीला.
बर ठीक आहे, आणखी काही?
तसं बरंच काही आहे, पण आपण इथूनच सुरुवात करूया.
आणि तुमचं काय?
माझी बरोबर हिच्या उलट तक्रार आहे. सतत मागून मागून माझ्या मी जे सांगते तेच करतो मेला. माझं बोलणं मन लावून ऐकतो. अहो मनापासून शॉपिंग पण करतो. अगदी ताटाखालचं मांजर आहे हो.
हा ही काय तक्रार झाली?
मग जीव नकोसा होतो अगदी, जरा म्हणून मोकळीक नाही. अहो काय होतं माहितीये का, सगळ्या पार्ट्यांमध्ये बायका तावा तावाने त्यांचे नवरे किती वाईट आहेत ते सांगतात. माझ्याकडे मी अगदी काहीच नसतं बोलायला. काय तरी मटेरियल नको का मला?
अहो एकदम सोपा उपाय. तुम्ही दोघी आपापसात नवरेच कामी होणार. Bye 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 bye.
गेल्या का ते सारकाया माळकाया? उद्योग नाही लोभी ना? ए तू काही स्वतःला टायगर पण समजतोस का? बरं, आपण माझ्या आयुष्याच्या मूल्याबद्दल बोलत होतो.
काय ग, मी म्हणतो का तुला कधी मास्तरणीसारखं? तू तशीच असू नये.
मास्तरी मास्तरीन काय, शिक्षिका म्हण शिक्षिका. आणि मला शिक्षिका म्हणण्या एवढा तू कोण रे मोठा वकील लागून गेलेला?
अरे पण दुसऱ्यांनी काय करायचं हे सांगण्यापेक्षा तू घुस एखाद्या क्षेत्रात, नवे विचार मांड, घे विरोध ओढून लोकांचा, खून करून घे स्वतःचा. खून स्वतःचा? काय अफलातून आयडिया आहे. तू का नाही करत असं काही?
हे बघ, मला असलं काही करायचं असेल ना तेव्हा करीनच मी, आणि बरोबर तुला सुद्धा घेऊन जाईन कंपनी म्हणून. मेल्यावर तिथे सुद्धा मला एकटेपणा नकोय.
ते माझ्या बायडीच्या बाबतीत मी फार दुःखी आहे. ते इथला दुकान आहे आणि इथला प्रॉपर्टी आहे, पण
ती तुमच्या बाबतीत दुःखी नाहीये का?
ते, ते, ते तुम्ही जरा थोडे स्त्री जातीचा एंगल न ठेवता माझ्याबद्दल थोडं सॉफ्ट कॉर्नर ठेवाल अशी मला त्याला आशा होती ना.
अहो, मी तिकडेच येणार आहे शेवटी, पण सुरुवात तर जनरलच करावी लागते.
खुद्द
रंगडे का नाही?
असिस्टंट
अहो काय करताय काय? खाली घ्या, खाली खाली करा तुमची ती लुंगी.
असिस्टंट कोण काय? हा, हिंद म्हणाली.
ओके सारखा उठणार नाही इथे. उगाचच नको तिथले तुकतुकीत रंग दाखवू.
अय्यो अय्यो, तुमच्या पायाच्या रंगात एवढा फरक कसा? छी रे, हा? ते काय कोणाचे पाय बघितले नाही तर काय नाही? हा? ते केरळात सारखी लुंगी वरती करून सन टॅन झालाय. हा? आणि ते तुम्ही ते तुम्ही कशाला एवढे फेटे बांधता? हा? ते फेट बांधल्या बिगर काय डोकं चालत नाही काय?
Taka jam, taka num, taka ram, tak tang kiri tak kiri kiri tak tak jam, taka jam, taka num, taka ram, tak tang kiri tak kiri kiri tak tak dari, tak tak janu, tak tak dini, tak tak janu, tak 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 janu, tak diri tak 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 tak.
ओळखलं नाही वाटत. अहो म्या हिम्मतराव, मागल्या इलेक्शन मध्ये खाडगणी पडलो तोच. एकटा ते सात साता मिसन काढलंय, त्याला काय झालं काय झालं? लोक शिकत्यात आणि मग मलाच वोट द्यायला नाही मग.
ओय पुत्र, अरे कोण तू? आणि ती माझी होणारी बायको कोण आहे?
आत आतल्या सामानात सापडलं, आतल्या सामानात सापडलं.
आयला आयला हे कमालच आहे. हं? ते आत ते सरदारीनं पण असतं काय? हं? हे म्हणजे ते सरदाराला दिली वासरी आणि सरदार आपली फॅमिलीचा पसरी.
आता सदानंद तुमच्या एकटेपणाला बळी पडण्याची शक्यता नाही.
म्हणजे
म्हणजे अगं हा बघ, हा आला सदानंद. आहा. दिसला
अय्या सदू तू
मीच.
हे बघ.
आईला फक्त बाईच्या चित्रावर शिक्का मारायला सांगितला तर यो इतका परिणाम.
ॲडव्होकेट थापाडे.
अबे हो कोण बे?
अरे तुम्ही एवढ्या लवकर परत पण आलात?
अहो आम्हाला जास्त लांब जावंच लागलं नाही.
हो ना, किती किती प्रॉब्लेम्स असतात प्रत्येकाला. बोगो बोगो म्हणतात ही धावत आली माणसं.
अरे बाप रे, अहो एवढे सगळे क्लायंट्स, अहो एवढे सगळे क्लायंट झेपणार नाही तो एकदम मला.